लक्ष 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 लक्ष.
महापुरुषांचे विचार स्वतःच्या आचरणातूनच समाजापर्यंत पोहोचावेत. नाशिक भूषण अमोलभाऊ भागवत. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा दरारा कायम. जिल्हाधिकारी कार्यालयात दिला प्रशासनाला इशारा. महापुरुषांचे विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवायचे असतील तर त्यांचे आचरण स्वतःपासून सुरू करणं महत्त्वाचं आहे, असे प्रतिपादन अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय सरचिटणीस व नाशिक भूषण समाजरत्न अमोलभाऊ भागवत यांनी केलं. मागील काही दिवसापासून रखडलेल्या विविध महत्त्वाच्या स्थानिक प्रश्नांवर चर्चा व उपाययोजनांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयात समितीच्या पदाधिकाऱ्यांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. यावेळी जिल्हा प्रशासनाला तातडीने कारवाई करण्याची मागणी करत इशारा देण्यात आला. या बैठकीला ॲडव्होकेट राजेंद्रजी हिंगमिरे, उत्तर महाराष्ट्र पदाधिकारी कल्पनाताई दोंदे, वंदनाताई काळे, ज्योतिताई परदेशी, तालुका प्रमुख सविताताई आहेर, ज्योतिताई काजळे, समाजसेविका सोनालीताई थोरात, अलका कदम, रमेशभाऊ चेवले, अविनाशभाऊ वाघ, बिस्मिल्ला खान, दिलीप गायकवाड, दुष्यंत वाघ, माधवराव गायकवाड, नवनाथ काळे, प्रकाश दिवे, फुलचंद जाधव, राष्ट्रपती पदक विजेते तुकाराम हांडगे, देविदास आंबिलकर, सारिका काळे, विजय खराटे यांच्यासह मनमाड, नाशिक व चांदवड येथील नागरिक सहभागी झाले होते. अमोलभाऊ भागवत म्हणाले, सामाजिक न्याय म्हणजे प्रत्येक व्यक्तीला जात, धर्म, लिंग किंवा इतर कोणत्याही आधारावर भेदभाव न करता समान हक्क, संधी आणि संसाधने देणे होय. प्रशासनाने नागरिकांच्या मूलभूत समस्यांकडे गांभीर्याने लक्ष देणं आवश्यक आहे. या बैठकीत महत्त्वाचे मांडलेले प्रमुख मुद्दे: मनमाड शहरातील मोकाट जनावरांचा सुळसुळाट, अनुसया कमल फाउंडेशनला गोशाळा प्रकल्प मंजुरी असूनही हेतुपुरस्सर अडथळे निर्माण केले जात असल्याचा आरोप, त्र्यंबकेश्वरील संतापजनक घटना, मंदिर सुरक्षा रक्षकांकडून दूरवर आलेल्या भाविकांवर झालेल्या मारहाणीबाबत कारवाई न झाल्याचे निषेध, नाशिक शहरातील वाढते गुन्हेगारी प्रकार, चोरी, खून, लूटमार यावर कठोर उपाययोजना करण्याची मागणी, निफाड तालुक्यातील चांदोरी, शिंगवे व सायखेडा परिसरातील दरोडेखोरांचा धुमाकूळ, स्थानिक नागरिकांना झालेला त्रास दूर करण्यासाठी तातडीने पावले उचलण्याची मागणी. या सर्व समस्या तातडीने मार्गी लावल्या नाहीत तर समितीच्या वतीनं जिल्हाव्यापी आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला.
त्यांना आमच्या संघटनेच्या वतीने विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र. आज येथे नाशिक जिल्ह्यामध्ये गेल्या 2022 ते 23मध्ये होणारा फरक आणि आत्ता 24 ते 25 साली होणारा फरक, गेल्या 2 वर्षामध्ये पूर्ण नाशिकमध्ये, खेड्यापाड्यामध्ये, निफाड तालुक्यामध्ये आज बिबट्यांचा सुळसुळाट झालेला आहे. लोकांना कामधंदे नाही, बेरोजगार नाही, चोरीचं प्रमाण किती वाढ.
कागदपत्रांची पूर्तता केलेली असून स्थानिक काही वरिष्ठ नेते मंडळी किंवा अधिकारी यांच्याकडून त्या मुद्द्यांना प्रलंबित ठेवलेलं आहे. त्याकडे शासनाने लवकरात लवकर लक्ष द्यावे. आमचा दुसरा मुद्दा, त्र्यंबकेश्वर येथील मंदिरामध्ये भाविकांना होणारे जे दर्शनासाठी होणारे अडथळे आहे किंवा जो गैरप्रकार आहे तो आपल्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर लवकरात लवकर मार्गी लावावा. तसेच वन्य प्राण्यांचे जे वावर चालू आहे माणसांमध्ये, त्यावर प्रतिबंध करण्यासाठी वन विभागाने कारवाई करण्यात यावी. तसेच
नमस्कार. आज अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती आणि मानवाधिकार संघटन अमोलजी भागवत यांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी विविध ग्रामीण भागातून नेते मंडळी पुढारी आलेले आहेत. तर निवेदन दिलं. या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी तर मनमाडची गोशाळा, तर त्या ठिकाणी मोकाट जनावरांचा जो त्रास होतो आहे त्यासाठी जी गोशाळा निर्माण केली अनुसया कमल फाउंडेशन, तर त्यांना विविध अटी शर्ती सर्व पूर्ण केल्या आहे, पण काही कारणास्तव त्यांना अडवलेले आहे, तर त्यामुळे त्यांची सोय होत नाही, उपाययोजना होत नाही. तर त्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. तर त्र्यंबकेश्वर संदर्भात ज्या ठिकाणी भाविकांना मारहाण झालेली आहे तर तिथलं प्रशासन व्यवस्थापन जे
छोट्या छोट्या समस्या असतात. चला, या छोट्या समस्या या प्रशासकीय अधिकाऱ्यांसाठी असतील कदाचित, परंतु प्रत्येक नागरिकाच्या आयुष्यात येणारी अडचण ही त्याच्याकरता मोठी असते, त्याची गंभीरता यांनी लक्षात घ्यावी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी कौतुक असं करेल, इथे जमा झालेले किंवा इथे आज सहकार्यासाठी उपलब्ध असलेले सर्व पदाधिकारी यांना मी आवर्जून इथे एक गोष्ट सांगतो. काय होतं, ज्यावेळेस आपण कुठलंही काम प्रामाणिकपणे करायला सुरुवात करतो आपण, म्हणजे थोडक्यात जर म्हणायचं झालं का एक विधायक पात्रतेचं काम आणि जिथून तुमचे लोककल्याणकारी कामाची तुम्ही सुरुवात करतात ना, तर हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि इतिहासामध्ये अनेक उदाहरणं आपण असे मोठमोठे घेतलेले आहेत का सर्व ज्यावेळेस तुम्ही विधायक काम करायला सुरुवात करतात, लोककल्याणकारी काम करायला सुरुवात करतात, तर पूर्ण जगाची निसर्गाची जी शक्ती आहे ती तुमच्या पाठीशी एकवटून उभी राहते. याचा अनुभव आम्ही घेतलेला आहे आणि इतिहासातील अनेक मान्यवरांनी, महापुरुषांनी देखील घेतलेला आहे. तर या सर्व पदाधिकाऱ्यांचं या मी कौतुक करेल की जे मुद्दे दुर्लक्षित केले गेलेले आहेत राजकीय पुढाऱ्यांकडून, सामाजिक प्रतिनिधींकडून, प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून, ते मुद्दे तुम्ही आज घेतलेत, ते मुद्दे आपण जिल्हाधिकाऱ्यांसमोर ठेवले आणि जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा आपण याच्याविषयी वेळ दिलेली आहे. त्या वेळेमध्ये त्यांच्याकडून त्याचं निराकरण झालं तर ठीक, नाही तर पुढची पद्धत आपल्याला माहीत असते. आणि हे जे मुद्दे आहेत आपले, हे कसे सोडवायचे ते आम्ही अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती आणि मानवाधिकार संघटन यांच्या माध्यमातून नक्कीच. एकच गोष्ट मी तर म्हणतो, फक्त बघितली पाहिजे. आज जर आपण उदाहरण देतोय छत्रपती शिवाजी महाराज, मी त्यांचा भक्त आहे, मी त्यांचा सर्वात मोठा फॅन आहे, हे आत्तापर्यंत मी माझ्या सर्व भाषणामध्ये मी सांगितलेलं आहे. जर यावर आपण थोडीशी जर एक नजर टाकली, शिवचरित्र मी अनेक वेळा वाचलेलं आहे, त्याला मी माझ्या विचारांमधून मी मांडत असतो. आत्तापर्यंत जर आपण बघितलं तर संपूर्ण इतिहासामध्ये, जग पातळीवरच्या इतिहासामध्ये एकमेव राजे असे होऊन गेलेले, छत्रपती असे होऊन गेलेले आहेत की छत्रपती शिवाजी महाराज यांनाच फक्त 3 वेळेस गुप्तधन सापडले. तर कोणी याचा सखोल अभ्यास केला का? कोणी याचं संशोधन केलं का? छत्रपती शिवाजी महाराज यांनाच 3 वेळेस गुप्तधन का सापडलं? याचं कारण असं होतं की ते जनतेच्या तळागाळाशी जाऊन त्याच्यानंतर प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांची चिकित्सा असणं, प्रत्येक गोष्टीमध्ये जे आपले आजूबाजूचे मावळे यांचं कौशल्य कुठे, यांना तिथं प्राधान्य देणं, त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टी जोपासणं, ह्या गोष्टी जेव्हापासून मला वाटतं प्रशासनापासून, राजकीय पुढाऱ्यांपासून, महाराष्ट्र राज्याच्या मंत्र्यांपासून तर सगळे लोक ज्यावेळेस या छोट्या छोट्या गोष्टींवर आपलं लक्ष केंद्रित करतील आणि इथून ज्यावेळेस आपल्या कामाला सुरुवात करतील तिथे थोडाफार बदल आपल्याला होतो. आता आपण जे 6 मुद्दे इथं मांडलेत, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आणि मानवाधिकार संघटन यांच्याकडून आम्ही जे आत्ता मुद्दे इथं मांडलेत आणि त्याच्यामध्ये संविधान आर्मीचे सुद्धा पदाधिकारी आमच्याबरोबर इथं आहेत.